म्हणजे द्यायचं. खेळ जा बाबा जा. ते उचलून काय सारखं शी.
तिला फुलं दे ना हातात.
सगळं नाही खायचं.
सगळं खायला बघतोय.
तुझ्या हाती नाही आहे ते.
भैया वावला, भैया वावला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या कोकणकर प्रतीक या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, आज सकाळी लवकर उठलो आहे. आत्ताशे वाजले सव्वा सात, कारण आज आहे ना दसरा आहे आणि तसं म्हणायला गेलं दसरा आणि विजयादशमी अशा दोन प्रकारचे सण आहेत. आणि अजून एक आहे तो म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन, म्हणजे विजयादशमी याच दिवशी आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आहे ना लाखो अनुयायांच्या सोबत आहे ना धम्मदीक्षा दिली, म्हणजे धम्मप्रवर्तक दिन असं म्हणतात त्याला. आणि खूप मोठी क्रांती होती ती बघायला गेलं तर आमच्यासाठी, आणि आम्हाला एक नवीन चांगला असा धम्म दिला. सो आज आहे ना आम्ही तो साजरा करणार आहे. आणि आत्ता आम्ही चाललो आहे ना ते लांजाला चाललो आहे, थोडंसं मंडळाचं सामान घेण्यासाठी चाललो आहे, हार वगैरे घ्यायचे होते आणि आता लांजाला चाललो आहे. म्हटलं लवकर लवकर जाऊन येऊया, नंतरला पुढची आपल्याला तयारी पण करायची आहे. सो चला मित्रांनो, आणि सगळ्यांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आणि चला आता आपण आता जात आहोत लांजाला जाणार आहोत. तिथून मग आपण डायरेक्ट आपण दहा वाजता आपला कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम पण आपण करणार आहोत. सो चला आपण भेटू थोड्या वेळात. चला चला मित्रांनो, आता आपण आलो आहे ना लांजाला आलो आहे. हे आमचं आहे लांजाचं मार्केट, ह्या साईडला ह्या साईडला जायचं. आणि आता आपण फुलं घ्यायला जाऊया ह्या साईडला. बघा हार द्या ना
काय छोटे तयार नाही मोठे.
छोटे, तयार नाही आहेत. किती वेळ लागेल?
एक दहा मिनिटं लागतील आपण.
चालेल. आणि एक मोठा द्या, ह्या ह्यातला एक द्या.
हे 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 हार कसे आहेत? हा
दीडशे येतो मोठा.
मोठा काय आणि छोटे वीस वीस तीस वीस वाले आहेत काय?
येस येस.
मित्रांनो, आपण आहे ना आता काकांना हार वगैरे विणायला सांगितलं कारण त्यांच्याकडे रेडी नव्हता. आता आपण खाली जाऊया, चला. मग फायनली आपण घरी आलेलो आहे आणि आपण आणलं आहे आपलं सामान. हे हे हार आहेत. चला मित्रांनो, फायनली आपली तयारी झाली आहे, पृथ्वीची सुद्धा तयारी झाली आहे आणि आपण घरामध्ये ना हार वगैरे फोटोंना आपल्या घालून घेतले आहेत. या साईडला पण बघू शकता, इकडे पण बघू शकता. आणि आता आपण जाणार आहोत ना तर समाज मंदिराकडे जाणार आहोत, तिकडे आपला कार्यक्रम आहे. सो माझ्या आणि पृथ्वीची तयारी झाली आहे, पप्पा आणि प्रणलची बाकी आहे आणि ते लोक करून येतीलच. मी आणि पृथ्वीच पहिला पुढे चाललो आहे. तर आता आम्ही चाललो आहे समाज मंदिराच्या दिशेनं. या साईडला बघू शकता आपलं समाज मंदिर आहे. आणि सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आपल्या धम्माप्रमाणे आपल्याला कसं वागता येईल, आपण येणारे कार्यक्रम कसे एकजुटीने आपल्याला करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण कार्यक्रम मोठा व्हावा याची अपेक्षा नाही, पण आपण कार्यक्रम केला पाहिजे. छोटा का असेना पण तो आपण कार्यक्रम केला पाहिजे. चार लोक का असेना, आता आपल्या वाडीमध्ये मंडळी नाही आहेत जास्त, आज जास्त मेजॉरिटी आहे, महिलांची जास्त मेजॉरिटी आहे.
सगळं नाही खायचं.
सगळं खायला बघतोय.
तुझ्यासाठी नाही ते.
आपला आता कार्यक्रम आहे ना झाला आहे आणि आता आपण सगळेजण आता आपापल्या घरी गेलेत. आणि इकडे बघा, हा आहे मनीष, हा आहे जयदीप, तुझं नाव सांग? आयांश. आणि इकडे तुम्ही ओळखता विशाल. आणि तिकडे धनराज बघा कचरा काढतोय.
छोटा मोठा जगन, छोटा जगन,
आणि कोण?
हे मोठा जगन, छोटा जगन, कॉम्बिनेशन.
चला मित्रांनो, आता आपण जाऊया घरी, जेवूया आणि आपल्याला पण लांजाला जायचं आहे.
हा अर्धा जगन.
चला मित्रांनो, आपण सकाळी कार्यक्रम वगैरे केला आणि त्यानंतरला आपण जेवण वगैरे केलं आणि आता थोडंसं ऊनसुद्धा कमी झालं आहे. तर आम्ही मुलं वगैरे बऱ्यापैकी आल्यात आता गावाला आणि म्हटलेलं आपण कुठेतरी जाऊया बाहेर. मग आम्ही इंदवडीला जाणार आहोत, तिकडे नदी आहे इंदवडीला. पाणी आता कमी झालं असेल कारण पाऊस वगैरे काय एवढा नाही आहे आणि जवळजवळ पावसाळा संपतच आला आहे. तर आम्ही म्हटलेलं इंदवडीला जाऊया. तर चला, आम्ही आता चौघेजण आहेत आणि मनीष आला तर येईल तिकडे, त्याच्याकडे आहे बाईक. तर चला.
पण आहे ना फायनली आपण इंदवडीला पोहोचलो आहे. आणि या साईडला बघू शकता इंदवडीचा हा बस स्टॉप आहे. आणि आपल्याला मित्रांनो जायचं आहे ना इकडे खाली जायचं आहे. इथून एक लेफ्ट साईडला फाटा फुटतो, डायरेक्ट जातो तो आपल्या नदीच्या दिशेने. आणि हा जो जातो ना तो आपल्या वनगुळे, कुवे आणि लांजाला जातो रोड. हा जो रोड सरळ गेला आहे ना तो इंदवडी गावामध्ये गेला आहे आणि इथून सुद्धा आपण लांजाला जाऊ शकतो. पण इथून हे अंतर खूप लांब आहे आणि काही लोक जातात तिकडून, पण आपल्याला हे बेटर पडतं कारण आपलं गाव इकडे आहे. आपण आलो आहे ना नदीवरती आलो आहे आपण फायनली. आणि हे बघा ह्या साईडला आहे ना आपली इंदवडीची नदी आहे, मुचकुंदी नदी आहे ही, हे बघा. आणि आपल्याला त्या साईडला पोहायला जायचं आहे. ह्या साईडला पाणी थोडं उंच आहे, त्या साईडला जायचं आहे इथे. चला मित्रांनो आता आपण आहे ना चालू आहे खाली पोहायला. आणि
आज पाणी कमी आहे थोडं.
पाणी खूपच आहे या साईडला. कुठं आहे?
नदीला पाया पडूया आपण.
चला हे कुठं पोहायचं रे?
तिथून त्या दगडीवर उडी मारतोय, पाय विजवत नाही तसा काय नदीत उतर उतरणार नाही. अरे ना पूर्ण गार गार पाणी.
इकडं इकडं.
भैया वावला, भैया वावला.
तो कुठे गेला? चष्मा कुठे गेला?
मित्रांनो, अनिकेत आहे ना चष्मा वावलाय, गॉगल वावलाय तिथे. आणि या साईडला विशाल बघा
तो अरे बा दोन हजारचा गॉगल आहे, दोन हजारचा.
कशाला येडा बनवतोय. चला मित्रांनो, फायनली आपलं आहे ना पोहून वगैरे झालाय आणि आपण आता परत निघालोय, आपल्या घरी निघालोय. कारण आता जायचं आपल्याला जरा लांजामध्ये जायचं, थोडंसं काम आहे. तर चला या साईडला बघू शकता. हाय कर. मी आलोय ना इथे एक इंदवडीचा ब्रिज आहे, छोटासा ब्रिज आहे. या साईडला बघू शकता इकडे हा आहे ना ब्रिज आहे ना. पहिल्यांदा आम्ही आहे ना इकडून येताना आहे ना इथे छोटासा ब्रिज होता, हा बघा हा. ह्या ब्रिजवरून आम्ही चालत येतो. कधी जर यायचं झालं ना ह्या साईडला आम्ही आता इकडून यायचो आणि हा छोटा ब्रिज होता. आता हा बांधला एक पाच सहा वर्ष झाले नवीन बांधला आहे ब्रिज. आणि हे जे पाणी आहे ना ते डायरेक्ट जाऊन नदीला पो मिळते हे ह्या साईडला. नाही ना इंदवटीला जाऊन आलो मगाशी आणि आता संध्याकाळचे वाजलेत सहा. तर आपण आजचा जो काय हा व्लॉग होता तो आपण आता इथेच स्टॉप करत आहोत. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू अशा एक अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.